Hello guys, welcome back to our YouTube channel Study Studio. आज आपण बघणार आहोत 12th स्टँडर्डचं थर्ड चॅप्टर आयुष्य आनंदाचा उत्सव. लेखक आहे शिवराज गोरले. आनंद सगळ्यांनाच हवा असतो, पण आपला आनंद नेमका कशात आहे हे अनेकांना कळत नसतं. आनंद म्हणजे नेमकं काय हे उलगडलेलं नसतं. कुठे असतो हा आनंद, कुठे नसतो हा आनंद? आनंदी आनंद जिकडे तिकडे चोहीकडे. ही फक्त कविकल्पनाच नव्हे, तेच सत्य आहे, किंबहुना शाश्वत सत्य आहे. आनंदाची गंमत अशी आहे की तुम्ही शोधू लागलात की तो दडून बसतो, पकडू गेलात की तो हातातून निसटतो. आनंदासाठी जितका आटापिटा कराल तितका तो हुलकावण्या देतो. जितका सहजपणे घ्याल तितका आनंद सहज प्राप्त होतो. आनंद असतोच, तो अनुभवता मात्र यावा लागतो. तर मंडळी, लेखकांचं असं म्हणणं आहे की आनंद हा सगळीकडे असतो, पण जर आपण त्याला शोधायला गेलो तर तो लपून बसतो, त्याला पकडायला गेलो तर तो आपल्या हातातून निसटून जातो. आनंदासाठी आपण जितका आटापिटा करू तितका तो आपल्याला मिळतच नाही, पण जितका सहजपणे आपण त्याला अनुभवण्याचा प्रयत्न करू तितका सहजपणे आपल्याला आनंद प्राप्त होतो. आनंदाच्या बाबतीत कळसा काखेत असूनही आपण गावाला वळसा घालीत असतो. आनंद आपण बाहेर शोधत असतो आणि तो मात्र आत असतो. आनंद आपल्या मनातच असतो. आनंदाच्या झऱ्या उगम आपल्या अंतरंगातच असतात. हे खरं आहे की आनंद सर्वत्र असतो, पण अंतरंगात आनंद असेल तरच तो अनुभवता येतो. जर आपल्यात आपलं मनच आनंदित असेल तरच आपल्याला प्रत्येक छोट्या गोष्टींमध्ये आनंद अनुभवता येतो. पण जर आपलं मनच दुःखी असेल, सतत टेन्शनमध्ये असेल, काळजीत असेल, तर आपल्याला समोरून येणारा आनंदही आनंद वाटत नाही, असं लेखकांचं म्हणणं आहे. आनंदाचं नातं जुळतं ते फक्त आनंदाशी. आनंदाला आकर्षित करतो तोही फक्त आनंदच. आनंदाला पसरवतो तोही फक्त आनंदच. आनंदाचं भान जागृत ठेवणं हे आनंदाचं रहस्य आहे. असंख्य गणित पातळ्यांवर आनंद अनुभवता येतो. आपल्या आयुष्यासोबत ज्याचं अस्तित्व असतं तो म्हणजे अस्तित्वाचा आनंद. आपलं अस्तित्व आपण नेहमीच गृहीत धरून चालतो आणि अस्तित्वाच्या आनंदाला मुकतो. आपल्या अस्तित्वाची साक्ष देत असतो तो आपला श्वास.
आपल्या श्वासाचंही आपल्याला भान नसतं. खरं तर श्वास हा शरीर आणि मन यांना जोडणारा सेतू असतो. हा सेतू आपण जाणीवपूर्वक वापरत नाही. पोटातून खोलवर श्वास घेणं केवळ आरोग्यासाठी चांगलं असतं असं नव्हे, तर त्यामुळे मनही शांत होतं. मुख्य म्हणजे श्वासाचं बोट धरून मनापर्यंत पोहोचता येतं, मनाशी नातं जोडता येतं. पण आपण श्वासाकडे लक्षच देत नाही. आयुष्यातला एक एक क्षण येतो आणि जातो, आपण त्या क्षणाकडेही लक्ष देत नाही. एक एक दिवस उजाडतो, मावळतो, आपण त्या दिवसाकडे लक्ष देत नाही. सूर्योदय, सूर्यास्त होतो, तोही आपण नीट पाहत नाही. तो दिसतो तेव्हा आपल्याला दृष्टी आहे हेही आपण गृहीत धरतो. जे जे आनंद देणारं आहे ते ते गृहीत धरून चालल्यामुळे आपल्याला ना दृष्टीचं कौतुक ना सृष्टीचं कौतुक. आपल्या श्वासाचं, आपल्या अस्तित्वाचं, आपल्या अस्तित्वाच्या आनंदाचं भान हवं. आपलं अस्तित्व ही एक कमाल आहे, एक अद्भुत सत्य आहे. भले सापेक्ष असेल पण सत्य आहेच. जीवनाच्या युगायुगाच्या खडतर तपश्चर्येनंतर हा मानवी जन्म लाभतो. तो लाभला आहे हेच आनंदासाठी एक सबळ कारण आहे. आनंदासाठी आपलं असणं हेही पुरेसं कारण पुरेसं आहे. आपलं असणं हीच आनंदाची खूण आहे, अभिव्यक्ती आहे. एखादी आनंददायक घटना घडते तरीही आपल्याला म्हणावा तितका आनंद होत नाही. त्याची काही स्पष्ट कारणं असतात. एखाद्या नाट्यस्पर्धेत तुम्हाला सर्वोत्कृष्ट अभिनयाचं बक्षीस मिळालं, पण तुमच्या मते ते खरं अभिनयाचं बक्षीस दुसरं कोणाला मिळावं किंवा दुसरं कोणतरी त्या बक्षिसास पात्र असतं असं आपलं मत असल्यामुळे ते मिळालेला आनंदसुद्धा आपल्याला रुखरुख लागून वाटतो. आनंद हा निखळ असेल तरच तो आनंद असतो. खरा असेल तरच तो अनुभवता येतो. लोकांना पेढे वाटणं वेगळं आणि स्वतःला आनंद वाटणं वेगळं. खरा आनंद ओळखण्याची एक सोपी खूण आहे. तुम्हाला हलकं हलकं पिसासारखं वाटायला हवं. मनावरचे सर्व ताण, सर्व दडपण नाहीसं व्हायला हवीत. मुख्य म्हणजे ईर्ष्या, असूया नाहीशी व्हायला हव्यात. राग, द्वेष विरघळायला हवेत. काहींना एखादं बक्षीस मिळालं तरी त्या अमक्याला चार बक्षिसं मिळाली याचं वैषम्य वाटतं किंवा आपण त्या लोकालाही एकही बक्षीस मिळालं नाही याचाच अधिक आनंद होतो.
स्वतःला म्हणजे याचा अर्थ असा की आपल्याला जर एखादं बक्षीस मिळालं असेल आणि समोरच्या व्यक्तीला चार बक्षिसं मिळाली तर आपल्याला ते खपत नाही, किंवा समोरच्याला जर एकही बक्षीस मिळालं नसेल आणि आपल्याला एखादं बक्षीस मिळालं असेल तर त्याचा आनंद आपल्याला जास्त असतो. काहींना एखादं बक्षीस स्वतःला काही मिळणं, स्वतःचा आनंद मिळवणं यापेक्षा दुसऱ्याला आनंद न मिळणं हे ज्यांना महत्त्वाचं वाटतं ते आयुष्यात कधीच आनंदी होऊ शकत नाही. म्हणजे जे दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करतात ना, ते कधीच आयुष्यात आनंद, त्यांना कधीच आयुष्यात आनंद मिळतच नाही. खरा आनंद दुसऱ्याच्या दुःखावर कधी पोसला जात नसतो. खरा आनंद हा मनाला केवळ हलकंच नव्हे तर चित्ताला सुद्धा शुद्ध करणारा असतो. माणूस खऱ्या आनंदात असतो तेव्हा त्याला सगळं जग छान सुंदर वाटतं. आपल्यासारखंच सगळ्यांनी मजेत आनंदात असावं असंच त्यांचं मत मनात येत असतं. स्वतःच्या मनात तो मावेनासा झाल्यानं सर्वांना वाटावा असं वाटत असतं. ती गरज आनंद वाटण्याची असते, दाखवण्याची किंवा प्रदर्शन करण्याची नसते. अनेकदा आयुष्यात असं काही घडतं की आपण आनंदासाठी मनाची कावड कायमची बंद करून टाकतो. आपण म्हणतो माणसं दुःखातून बाहेर येत नाहीत, त्याचं कारण ते दुःखाला बाहेर जाऊन देत नाहीत. हृदयाचं दार मिटलेली असतील तर आतलं दुःख बाहेर जाणार कसं? बाहेर दाराशी घुटमळणारा आनंद आत येणार कसा? आनंदाला जागा मोकळी लागते. तुमच्या मनात दुःख, चिंता, टेन्शन अशा मंडळींची गर्दी झाली असेल तर तशा दाटीवाटीत आनंद कधीच घुसत नाही. आनंदाचं खुल्या दिलानं स्वागत करावं लागतं. शेतकरी मंडळी कधी पडायचा पाऊस म्हणून आभाळाकडे डोळे लावून बसतात. त्यांना नाईलाज असतो, कारण पाऊस पडणं त्यांच्या हातात नसतं. आनंदाचा पाऊस मात्र आपण पाडू शकतो. नैसर्गिक कुठून तरी आनंद येईल आणि आपल्या मनाचं अंगण भिजवेल म्हणून वाट पाहत बसलं तर आनंद येईल याची खात्री नसते. आनंद हा आपण घ्यायचा असतो, कुणी तो देईल याची वाट पाहायची नसते. एकदा आनंद कसा घ्यायचा याचं तंत्र समजलं की मग मात्र नाही आनंद तोटा अशी अवस्था होते.
आनंद हा तुमचा स्वभाव व्हायला हवा. आनंदात राहण्याची सवय जडायला हवी. सगळी धडपड आनंदासाठी चाललेली असते, पण आनंद घ्यायला वेळ लागतो हेच अनेकांचं दुःख असतं. दुःखासाठी आपण भरपूर सबबी, भरपूर कारणं शोधलेली असतात. आनंदासाठीच मात्र मोजकी कारणं आपल्याला माहीत असतात. खरं म्हणजे हे उलटं व्हायला हवं. आनंद होणं, छान वाटणं, मस्त वाटणं हे एकदम सोपं आणि सवयीचं करून घ्यावं. वाईट वाटणं दुर्मिळ अपवादाचं करून ठेवावं. सौंदर्य जसं पाहणाऱ्याच्या दृष्टीत असतं तसाच आनंद घेणाऱ्याच्या वृत्तीत असतो. लहान मूल निरागस, आनंदी वृत्तीचं असतात. म्हणूनच ती आनंद घेण्यात तरबेज असतात. आनंद हा त्यांचा आग्रह असतो, अधिकार असतो. त्यांनी हात केल्यावर चिमणी भुरकन उडाली तर त्यांना केवढा आनंद होतो. किती आतून हसतात ती. आपण मोठे होतो आणि या छोट्या छोट्या आनंदाला पारखे होतो. आनंदाची खरी तर गंमत आहे. आनंद छोट्या छोट्या गोष्टीतच असतो. आपण मात्र तो मोठ्या मोठ्या गोष्टीत शोधत असतो. आयुष्यात अशा मोठ्या गोष्टी, आनंदाचे मोठे प्रसंग कितीसे येतात. तेव्हाच आनंद घ्यायचा आणि बाकी आयुष्य काय नुसतं रेटत राहायचं? आनंद कणाकणानं टिपवायचा असतो, क्षणाक्षणानं घ्यायचा असतो. आपल्याला मात्र तो टनाटनानं हवा असतो. खाईन तर तुपाशी नाहीतर उपाशी, तिथेच सगळं चुकतं. निसर्गात तर काय आनंद भरून राहिलेला आहे. देता किती घेशील दो कराने अशीच अवघी परिस्थिती आहे. हिवाळ्यातल्या कोवळ्या उन्हाचा आनंद, श्रावणातील रिमझिम अंगावर झेलण्यातला आनंद, चांदण्या रात्री भटकतानाचा आनंद, झाडांचा नुसता आकार पाहता थक्क व्हायला होतं त्याचा आनंद. हिरव्या रंगाच्या नुसत्या छटा पाहात राहिलं तरी भान हरपतं. बदलत्या प्रकाशात त्या बदलताना न्याहाळत बसलं तर वेडं व्हायला होतं. साक्षात निसर्ग ज्यांना आनंद देऊ शकत नाही त्यांनी आयुष्यातील आनंदाला विसर्ग द्यावा हेच बरं. आता आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.